भारतातले का?
भारतातली पहिली मूर्ती आहे.
हो का?
शिर्डीच्या अगोदरची ही मूर्ती आहे.
हां.
शिर्डी त्यावेळी शिर्डीला मूर्ती नव्हती, त्यावेळी शिर्डीला तसबीर होती खिळे.
हो का? हां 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 हां.
त्यावेळी मूर्ती स्थापन झाली एकोणीसशे बावीसला स्थापन झाली. आणि ही जी मूर्ती आता बसवली तिला चाळीस वर्ष झाली.
एकोणीसशे बावीस.
हां, आतमध्ये बघा, आतमध्ये पुढे दत्ताची मूर्ती आहे, पुढे आहेत मूर्ती आता.
आणि काका, हे देऊळ पण एकोणीसशे बावीसलाच बांधलेलं आहे का?
हां, एकोणीसशे बावीस मूर्ती आणि मंदिर एकाच वेळी बांधले, एकाच वेळी बांधले.
एकाच वेळी का?
आता खूप गर्दी आहे, जास्त गोव्याची लोक.
हां हां.
तुम्ही कुठून आला?
आम्ही पालघरचे आहेत इकडे.
हां, गोवा म्हणजे सत्तर टक्के गोव्याचे लोक आता, त्यांना जवळ पडतं ना.
हो का? हां हां
आणि मुंबई कोल्हापूर चालूच असतात आणि मीडियावाले पण चालू असतात सगळे.
हां. हो का?
हां, आता
इथला काका थोडा इतिहास आहे का?
हां, पॅम्पलेट पण आहे. एक रुपया दादा महाराज आमचे ते दादा माळी, ते दत्तभक्त होते.
हां हां हां
इथे इथे घरामध्ये दत्तभक्ती करायचे त्यांना, म्हणजे ते वरचे वर शिर्डीला जायचे मध्ये मध्ये.
हां. असं असं.
मग एकदा स्वप्नात आले, स्वप्नात आले, मग शिर्डीला गेले, एक रुपया दिला बाबांना.
हं. हं, हं.
एका रुपयात ते मूर्ती आणि मंदिर स्थापन.
असं आहे का?
हां, असं आहे. त्यावेळी त्यावेळी एक रुपया म्हणजे मोठा होता ना.
हां हां हां.
त्यांची समोर समाधी आहे दादा महाराजांची.
समोरची का?
हां, समोर समाधी मंदिर आहे त्यांचं.
हां
आणि आता गुरुवारचा महाप्रसाद असतो इथे, जेवण असतं.
हां.
गुरुवारी भरपूर गर्दी असते, सातशे आठशे जण महाप्रसाद येतात.
हो का? बापरे.
आणि जास्त गोव्याचे लोक पण भरपूर असतात.
हां
आणि तुम्हाला गुगलला सर्च केलं ना तर पहिलं तुम्हाला
हां हां. आम्ही तेच याच्याच बघून आलो आहे.
ते त्याच्या युट्यूबला बघितलं ना,
कुडाळ, हां, कुडाळ साई दाखवणार. हो,
हं, हं.
तेव्हा बोल इकडं.
आता मीडियावाले भरपूर आता रेकॉर्डिंग वगैरे भरपूर गुरुवारचं होते.
हो का?
हो,
अजून काय काका विशेष असं म्हणजे?
विशेष म्हणजे कसं शांत मंदिर आहे, ते तुम्ही वाचन वगैरे करू शकता.
हां. हं, हं.
शिर्डीला जाण्याची पण गरज नाही, कारण इथे बाबा इथेच आहेत, असा विषय आहे.
असं आहे. बरं. हं, हं.
त्यामुळे गोव्याचे लोक काय करतात, एवढा लांब प्रवास करण्यापेक्षा एक ह्या मंदिरात सगळे मुंबईचे म्हणा इकडे लोक इथे मंदिरात असतात, वाचन वगैरे करा, शांत वातावरण मिळतं वाचन वगैरे.
हां हां हां. हं. हां हां हां. बरोबर. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, हे थोडंसं ना थोडं म्हणण्यापेक्षा ना, आता आम्ही दहा वर्ष इथे का सेवेला असतो, दहा वर्ष आम्हाला प्रचंड अनुभव, म्हणजे चांगले चांगले म्हणजे साक्षात्कार बघायला मिळाले बाबांचे.
आम्ही तिकड हां हां हां. हं. हं. हो का?
जागृत स्थळ हे आहे.
असं असं.
हां, तुम्ही जाता हा जो गाभारा आहे आतमध्ये आतमध्ये त्या गाभाऱ्यात समजा तुम्ही बसून तुम्ही सांगणं दिलं बाबांना, तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते होतात असं.
हां हां. हां हां हां.
म्हणजे ज्या आतमध्ये जो गाभारा आहे त्या हां दहा मिनिट पाच मिनटं बसून बाबांना सांगणं द्यायचं.
हो का? हं, हं, हं. असं.
आणि ज्यांना ज्यांना प्रचिती येते ते मग रुटीन चालू होते.
हां. बरोबर. हां हां, बरोबर.
हां, आणि एकदा आला ना या मंदिरामध्ये की त्याची रुटीन चालूच होते, यायलाच लागतं असा विषय आहे.
हं, हं, हं. हो का? असं आहे का?
इथे मोठं इथे हे आहे इकडे.
हां हां हां.
आता आम्हाला दहा वर्ष आम्ही ते सेवेला, पण आम्हाला इथे
प्रत्येकाला साक्षात्कार.
हां.
यावंसंच वाटतं, कारण हां बाजूलाच
हो, तुम्ही कुठले इथलेच आहे प्रॉपर? हो का?
पण चांगले चांगले अनुभव बघायला मिळाले.
हां हां.
बऱ्याच जणांची मी कामं पण कर केली, घालांना वगैरे कधी घालतो मी,
हां. हां हां हां.
होतात कामं ते.
हो का?
त्यांचे फोन येतात, बाबा आमचं काम झालं असं असं बरंच काम चालूच असतं सगळं.
हं, हं, हं. असं. हं.
आणि ओळखी पण भरपूर येतात.
हां.
परत आमच्याकडे परत ते फॉरवर्डिंग ग्रुप पण आहे, फोटो वगैरे आम्ही फॉरवर्ड करतो.
हां.
हां, गुरुवारचे वगैरे.
असं असं असं. हां.
जास्त
एकदम निवांत शांत.
मग शांत. आता तर तुम्हाला दुपारच्या वेळेला भरपूर शांत असतं.
हो का?
फक्त तुम्हाला गुरुवारी शांत नाही मिळणार.
गुरुवारी.
गुरुवारी भरगच्च असतं पूर्ण.
हां हां हां.
हो, गुरुवारी खूप. तुम्ही इकडून लांब इकडे फिरायला आला कुडाळला की
नाही नाही, आम्ही पालघरचे आहेत, पण इथे
आम्ही इथे राहतो.
तुम्ही इकडचे?
आम्ही हां इथे सर्व्हिसला आहेत इथे.
इकडे शिक्षक म्हणून लागलोय.
हां, तुम्ही पाला शिक्षक म्हणून लागला. कुठे शाळा?
हो हो. माझी इथे कवटी गावकरवाडी.
कवठे गाव, बरोबर.
हां.
माझी इकडे मानगावची इथे.
हां हां हां, कवठे. हां, कवठे म्हणजे भरपूर आत नाही तुम्हाला.
हो, भरपूर आतमध्ये कुडाळचं शेवटचं टोक.
पण ते मस्त बरं वाटतं इकडे, शांत शांत वाटतं.
हा, एकदम निवांत पूर्ण. नारळी सुपारीच्या झाडा, मस्त निवांत शाळा.
मस्त.
हम्म.
मानगाव तुमचं?
हो, वाडस.
हे मानगाव दत्त मंदिर, तो ते पण चांगलं तीर्थक्षेत्र आहे.
हा, बरोबर तेच. ते पण चांगलं आहे, छान आहे दत्त मंदिर.
हां, ते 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 पण चांगलं आहे.
तिथे पण पण वर्दळ रोज चालू असते.
सध्या नंबर वनला येते सिंधुदुर्गमध्ये.
हो का?
दत्त मंदिर, हो.
हां.
दत्त मंदिर
दत्त मंदिर काय?
दत्त मंदिर रोजचा
हां
दत्ताचा आधारस्थान आहे.
महाप्रसाद असतो तिथे, आरती वगैरे
हां
रोज महाप्रसाद तिथे.
रोज
हां.
इथे फक्त गुरुवारचा असतो, तिथे रोज असतो महाप्रसाद.
महाप्रसाद असतो. तो कुपन वगैरे घ्यायचा.
हम्म.
छान आहे ते पण.
छान आहे. ओके, thank you काका.
बघा आतमध्ये पुढे पण मूर्ती आहे.
हा हो.
हो.
मेंगाळ सर. सर्वात पहिली मूर्ती आहे.
गणपती आहे आणि भगवान आहे ठेवले.
मूर्ती स्थापन सन एकोणीसशे. एकदम निवांत.